रात्रीस खेळ चाले या हूड श्वानांचे, संपेल का कधी हे भय दंशाचे, हे भय दंशाचे. काय दाह स्वयंभू श्वान चाहत्यांचा, मुक्त संचाराचा अतिताप देतो हा. प्रीतीस होय साक्षी ही सूट श्वान वंशाला, हे भय दंशाचे, हे भय दंशाचे. निवास राहिला ना असतो खरे भकास, जे नित्य भुंकती ते असतो नितांत त्रास. फिरतात रात्रीला हा दोष माणसांचा, हे भय दंशाचे, हे भय दंशाचे. त्या घाबऱ्या क्षणाला हा जीवही मुठीत, मनातल्या सर्व शंका करतात या गुंठीत. पळवेल दूर आपुल्या या मंद पावलांना, हे भय दंशाचे, हे भय दंशाचे. रात्रीस खेळ चाले या हूड श्वानांचे, संपेल का कधी हे भय दंशाचे, हे भय दंशाचे.